ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा पत्र संवाद चांगदेव पासष्टी भाग सत्ताविसावा. ज्ञानदेव चांगदेव ऐक्य भाग सातवा. ओव्या आहेत एक्कावन्न आणि बावन्न. ज्ञानदेव आपली सिद्धभेट कशी आहे त्याचे वर्णन करत आहेत. ज्ञानदेव म्हणतात, डोळ्याचे भूमिके डोळा चित्र होय कौतुके आणि तेने चित देखे न दंडळीता. डोळ्याच्या पडद्यावर डोळ्यानेच चित्र व्हावे व द्वैत न होता त्याचे त्यानेच ते पहावे. तैसी उपजता गोष्टी न फुटता दृष्टी मी तू विण भेटी माझी तुझी. जिथे शब्दाची उत्पत्ती नाही, ते जिथे द्रष्टेपणाचे भान नाही, तिथे मी तूपणा विरहित अशी ही तुझी व माझी भेट आहे. स्वामी स्वरूपानंद याचा अभंग रूपांतर करताना म्हणतात, डोळे याने घ्यावे ठाईच राहून कौतुके दर्शन आपुलेची, तैसी तुझी माझी भेटी अखंडित मी तू विरहित स्वयंसिद्ध. ज्ञानदेव सांगतात की मी तुझ्या यथार्थ स्वरूपाला शोधू लागलो की मी तू पण वेगळे राहत नाही, सर्व काही एकंकार होऊन जाते. अशा अवस्थेत मी तू पण उरत नसले तरी स्वयंसिद्ध स्वरूपाशी भेट मात्र अखंडच होत राहते. आपल्या सिद्ध भेटीचे वर्णन करताना ज्ञानदेव म्हणतात की डोळ्याच्या पडद्यावर डोळ्यानंच चित्र व्हावं व द्वैत न होता त्याचं त्यानंच ते पाहावं, तशी आपली स्थिती झाली आहे. अनेक टीकाकारांनी या ओवीचा अर्थ करताना असं म्हटलं आहे की डोळ्यावर बोटाने दाब दिला की एकाचीच अनेक चित्र दिसतात, तोच दाब काढला की पुन्हा एकच दृश्य दिसते. परंतु दाब दिला वा काढला तरी द्रष्टा, दृश्य व डोळा यांचे एकत्व कायमच असतं. परंतु स्वामींनी असा अर्थ केलेला नाही व तसे त्या ओवीमध्येही दिसून येत नाही. स्वामी म्हणतात की डोळ्याने ठाईच राहून कौतुकाने आपलेच दर्शन घ्यावे तशी ही चांगदेव ज्ञानदेव यांची भेट आहे. एरवी डोळ्याला पाहायचं असेल तर हातात आरसा घ्यावा लागेल व प्रतिबिंबातून डोळ्याचं दर्शन घ्यावं लागेल. पण आरसा न घेता जर डोळाच आरसा बनला तर डोळ्याच्या पडद्यावर डोळाच चित्र होईल व त्याचे तोच पाहिल. एरवी आपण एखादी गोष्ट पाहतो तेव्हा दृश्य वेगळे, पाहणारा वेगळा अशी स्थिती असते. त्यामुळे तेथे द्रष्टा दृश्य दर्शन अशी त्रिपुटी असते. परंतु डोळ्यातील पडद्यावरील डोळ्याचे चित्र डोळ्याने पाहिले तर त्यामुळे काय होईल? पाहणाराही डोळाच व पाहिला जाणाराही डोळाच. दृश्य व द्रष्टा यात भेदच नाही. तसेच हे ज्ञानदेवांचे चांगदेवांना त्रिपुटी विरहित पाहणे आहे. म्हणून ज्ञानदेव सांगतात की हे चांगदेवा, माझी व तुझी भेट ही अशी मी तूपणा विरहित आहे. ही भेट अखंडच आहे, स्वयंसिद्ध आहे. ज्ञानदेवांनी या ओवीतून आपली अखंडैकरस्थ स्थिती कशी झाली आहे ते स्पष्ट केलं आहे. पुढे या भेटीचे आणखी वर्णन ज्ञानदेव करतात, तो भाग आपण उद्या पाहू.
इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन ज्ञानदेवांच्या चांगदेव पासष्टी या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरिओम तत्सत.